Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रास्ता रोको आंदोलकांवर गुन्हे दाखल, गुन्हे मागे घ्या अन्यथा जेल भरो आंदोलन करू. मराठा आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या तालुक्यातील हिप्परगा रवा धानुरी या गावातील एकूण बारा आंदोलकांवर लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामुळे सकल मराठा समाज बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली असून दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय सकल मराठा समाजाने सोमवारी सव्वीस फेब्रुवारी धानुरी येथे झालेल्या बैठकीत घेतला आहे. लोहारा तालुक्यात सदैव शांतता राहिली आहे. मराठा समाज प्रत्येक आंदोलनात पोलीस प्रशासन व तालुका प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य करत आहे. परंतु चोवीस फेब्रुवारीला आरक्षणासाठी मराठा समाजाने शांततेत रास्ता रोको आंदोलन केले. मात्र जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये लोहारा पोलीस प्रशासनाने आंदोलकांवर जाणीवपूर्वक खोटे गुन्हे दाखल केले असल्याचा आरोप केला आहे. दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अन्यथा जेल भरो आंदोलन करू असा इशारा बैठकीत दिला आहे. या बैठकीस मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्यावर दाखल झालेले गुन्हे हिप्परगा रवा येथील सागर नारायण नरगाडे, तुकाराम नामदेव लोमटे, खंडू संतोष गवडी, मनोज निवृत्ती गवडी, सुनील बब्रुवान जाधव, विकास नारायण नरगाडे सर्व राहणार हिप्परगा रवा धानुरी येथील विठ्ठल केशव बुरटुकणे, अभिजित अजित साळुंके, विनोद कोंडिबा साळुंके, श्रीकांत एकनाथ जाधव, सूरज गोविंद साळुंके सर्व राहणार धानुरी, धनराज विश्वनाथ बिराजदार राहणार जेवडी यांनी जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून रास्ता रोको आंदोलन केल्यावरून या बारा जणांविरोधात लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहेत. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.